माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur च्या DPDCनं निर्णय घेतलेला आहे. आम्ही सगळ्या बाधित कुटुंबांची दिवाळी व्यवस्थित व्हावी, या संकटातनं बाहेर पडत असताना त्यांना ती शक्ती मिळावी आणि दिवाळीचा सण आनंदात साजरा व्हावा म्हणून आम्ही एक दिवाळीला आवश्यक असणारं सगळं किट आम्ही तयार केलं आहे. साधारण पहिल्या टप्प्यात बाधित कुटुंब जी आहेत ती साधारण 12,500च्या आसपासची बाधित कुटुंब आहेत, त्यांना ती मदत देत असताना आणखीन काही लोकांना मदत देता येते का या निमित्तानं तेही आम्ही बघतोय. आणि साधारण माननीय मुख्यमंत्री महोदय आदरणीय देवेंद्रजी आहेत, त्यांनी आपल्या लाडक्या बहिणींच्यासाठी दिवाळीची भाऊबीज म्हणून काय व्यवस्था केलेली आहे solapur च्या आमच्या जिल्ह्याच्या अनुषंगानं, तीही मदत दिवाळीच्या पूर्वी आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आणि लाडक्या बहिणीला नक्की वाटेल किंवा आमच्या सगळ्याच भावांनाही वाटेल की आमच्या सगळ्या प्रसंगामध्ये आमचं सरकार, आमचे देवाभाऊ आमच्या पाठीशी आहेत, अशा पद्धतीची व्यवस्था आणि आम्ही सगळ्यांनी केलेली आहे. खास करून आम्ही सगळेच पुढे बसलेले आमचे आमदार असतील, आमचे भारतीय जनता पक्षाचे काही सहकारी असतील, शासनानं दिलेल्या किटच्या पेक्षा पुढे जाऊन जे आम्ही आमच्या लाडक्या बहिणींच्यासाठी किंवा भावांच्यासाठी आम्ही काही मदत, दिवाळीची मदत म्हणून आम्ही काय करण्याचा निर्णय घेतलेला आहे, तेही शासनाचं किट एक सोबत जाईल, त्याच्यासोबत आमचं एक किट सोबत जाईल आणि दोन्ही किट मिळून या लोकांना मदत करण्याचं काम या निमित्तानं आम्ही करतोय. म्हणजे दिवाळीत लागणारी प्रत्येक गोष्ट त्या किटमध्ये असेल. अगदी दिवाळीचा साबण, कोलगेट पेस्टपासून, चटणीपासून, अगदी मसाल्यापासून, रवा, डाळ, अगदी साखर, अगदी म्हणजे जे दिवाळीला लागेल ते सगळं, की जेणेकरून पुन्हा दिवाळीला त्या कुटुंबाला वेगळं काही खरेदी करायला लागेल अशी व्यवस्था आम्ही राहू नये अशा पद्धतीची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.